नमस्कार मित्रांनो, सोजन रतन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आपण पाहतोय, तर मंडळी काशातला काशा आम्ही आता नेतोय नागरणी स्पर्धेसाठी आणि ह्या साईडला काशा आहे. आणि मित्रांनो नागरणी स्पर्धेची तयारी जोरदार चालू आहे, सर्वीकडेच चालू आहे. कारण ही तयारी आहे ना, यंदाची जी बक्षिसं लागलेत ना ते तुफान बक्षिसं लागलेले आहेत. आणि ते बक्षिसं बोललं ना तर मित्रांनो तीस तीस हजार किंवा फ्रीज, फ्लॅट टी व्ही ह्या ही अशी बक्षिसं लागलेत. तर त्याच्या भ म्हणजे ते बक्षीस जिंकण्यासाठी आहेत ना मित्रांनो आज बैलगाडा प्रेमी आहेत ना खूप सारी मेहनत घेत आहेत. बैलांचं खुराक वगैरे वाढवलेलं आहे, बैलांची तब्येत, फिटनेस वगैरे सर्व, व्यायाम वगैरे सर्वच चालू केलेलं आहे. आणि आम्ही पण आता काशाला थोडासा पळवण्यासाठी नेतो आहे, कारण मैदान पण जवळ आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फुल धमालच असणार आहे. कारण यंदाची जी मैदान असणार ना तर तुफान वेगाचे असणार आहेत वेग मैदानं. आणि प्रत्येकाची मित्रांनो ना यंदाचं जर मैदान बघायला गेलं ना तर प्रत्येकाची जी चुरस असणार आहे आणि ती चुरस मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ते मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी हा कोकणातील व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कमेंट करत जा की आपल्या तुम्हाला व्हिडिओ कशा वाटत आहेत त्या. कारण तुम्ही जर कमेंट केलेत ना तर अजून आपण मजेशीर व्हिडिओ बनवत राहणार आहोत. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो खूप चिरच असणार आहेत, कारण आजकाल ब्लॉगर खूप झालेत, व्हिडिओ बनवायला आहेत ना एकदम म्हणजे भारीच, प्रत्येकाचं एडिटिंग आहेत ना एकदम मला तर खूपच आवडतं. आणि ते मित्रांनो आपण प्रयत्न करत असतो काय ना काहीतरी वेगळं दाखवायचं आणि त्यात आपल्याला पाहायला मिळतं आहे. कारण आपल्या पाठी चार बैल आहेत अजून, तर टस्टर आहेत, काशा आहेत वगैरे, हे सर्व बैल आम्ही नेतोय खाली पलवण्यासाठी. आणि कारण मित्रांनो आज बैलांचे आहेत ना नजर लय लावतात, चाक काढायला लागते, त्याच्यामुळे बैल काढत नाहीत बाहेर वगैरे. हे असं सर्व म्हणजे त्यांची आहेत ना मेहनत असते मित्रांनो. आणि ते मग काही लोकांना माहिती नसतं हे एवढी मेहनत करतायत तरी पण ते चाक पडत असतात बैलांवरती. पण हे चल हे तर असा हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आज आम्ही थोडीशी प्रॅक्टिस करणार आहोत, काशाला जरा जोकडं जोकडणार आहोत आणि मग मग पाऊस पडेल ना तसं आम्ही मग दाखवणार आहोत की काय करायचं आहे.
तर मंडळी, आपण आलो आहोत तलात आणि तलात हे मुलं बैलांची प्रॅक्टिस करतात, म्हणजे बैल पळवण्यासाठी नागरणी स्पर्धेची प्रॅक्टिस चालू आहे. आणि तिकडे तन्मय यंदाचा जाकी असं मला तरी वाटतं तन्मयच असेल, कारण त्याच्याने आहेत ना ते दोन बैल चांगले पळत आहेत, म्हणजे काशा आणि रॅम्बो. तर चिखलीसाठी तयारी जोरदार चालू आहे, कारण आज रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर जिल्ह्यामध्ये तर तालुक्यातील आहे ना, संगमेश्वर तालुक्यातील मित्रांनो खूप सारे नामवंत बैल येत असतात. रत्नागिरी जिल्ह्यातील मित्रांनो जिल्हास्तरीय स्पर्धा होत असतात, नागरणी स्पर्धा. त्याची तयारी मित्रांनो खूप जोरदार तयारी चालू आहे, कारण लांजामध्ये जे मैदान लागले ते टॉपचं मैदान असं मला तरी वाटतं आहे की त्याच्यापेक्षा कोण अजून ठेवेल काय सांगू शकत नाही. कारण यंदाची जी मैदानं होणार आहेत ना ती चुरसमध्ये होणार आहेत, कारण कमी जास्त कमी जास्त असं नाही आहेत, पण वडाताण तर जास्तच होणार आहेत कारण बक्षिसांची. आणि नांगरणी स्पर्धा बोललं तर मित्रांनो कोकणातील शेतकऱ्यांचा हा जीवापलीकडचा खेळ आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, आपले जे माझ्या चॅनलला जर कोणी जर बैलगाडा प्रेमी किंवा नांगरणी स्पर्धेचे इच्छुक जर असेल आणि जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, कारण हे अशा अपडेट आहेत ना तुमच्यापर्यंत पोहोचवणार हे माझं आणि माझ्याकडून हे कोकण दर दर्शन करून देणार मी हे नक्कीच आहे. कारण यंदाची जेवढी मैदान होणार तेवढे शूट करणार आहोत आपण. तर पाहू पुढे.
बैलांच्या पाठी.